अहो बघा, एवढी मोठी घटना घडली असेल तर ते फक्त रामदास कदम यांनाच माहीत असतं आणि बाकीच्या कोणाच्याही साधं कानावरही कधी गेलेलं नसतं. मित्र हो, शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना आपल्यामधनं जाऊन 12-13 वर्ष झाली. त्यानंतर आता शिंदे गटातल्या रामदास कदम यांना जुनं बरंच काही आठवायला लागलंय. काय तर म्हणे शिवसेना प्रमुखांचा मृतदेह किती दिवस मातोश्रीवर ठेवला होता? 2 दिवस मृतदेह ठेवला होता म्हणे. त्यांच्या हाताचे ठसे सुद्धा घेतले होते म्हणे. आणि मग एवढी मोठी गोष्ट सांगायला त्यांना 12-13 वर्ष लागली. खूप काही बोलून गेलेले आहेत ते याच्या आधी सुद्धा, त्यावेळी त्यांनी कधी एका वाक्यानं हे कधी सांगितलेलं नाही. बघा, ज्या बाळासाहेब ठाकरे यांनी या रामदास भाईला ओळख दिली, पद दिली, नाव दिलं, सगळं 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 काही भर भरून दिलं ते हे रामदास कदम. आता बघा, या सगळ्याची चौकशी करायला ते कोणाला सांगतात? तर एकनाथ शिंदे यांना. म्हणजे एकनाथ शिंदे यांच्यासह अन्य कुठल्याच नेत्यांना याची माहिती नाही आणि ती फक्त रामदास कदम यांनाच, म्हणजे ते तसं म्हणतात. रामदास कदम यांच्या या वक्तव्यानं खळबळ तेवढी उडवून दिली, चर्चाही सुरू झाली, पण शिवसेनेच्या नेत्यांनी ती अगदी अलगदपणे झटकून सुद्धा टाकली. बघा, अहो चंद्रकांत खैरे जुने नेते आहेत, बाळासाहेबांच्या बरोबर त्यांनी काम केलेलं आहे. अहो त्यांनी सुद्धा म्हटलं की हे रामदास कदमाचं सगळं बकवास आहे. संजय राऊत यांनी तर काय हो झटकारूनच लावलं. अहो त्यांचंच काय घेऊन बसायचं. एकनाथ शिंदे यांच्या गटातल्या नेत्यांनी सुद्धा कानावर चक्क हात ठेवले, कुणी सावध प्रतिक्रिया दिल्या. शिंदे गटातले नेते कोण काय म्हणाले हे मी तुम्हाला सांगतो. बघा, शिंदे गटातले मंत्री दादा भुसे म्हणाले, मला वाटतं ते त्यांचं मत आहे, म्हणजे रामदास कदमांचं, तुम्ही याबाबत त्यांच्याशी बोला, मला या संदर्भातली काहीही माहिती नाही. झालं, यांनी तर झटकून लावलं. आता गुलाबराव पाटील काय म्हणाले बघा, त्यावेळी रामदास कदम त्या सगळ्या घडामोडीमध्ये सक्रिय होते, मी ग्रामीण भागामध्ये होतो, त्यांना जे माहिती आहे ती माहिती आमच्यापर्यंत आलेली नाही. त्यांनी आता खुलासा केलाय, आम्हाला त्यातलं काही माहिती नाही, आम्ही त्यावेळी सर्वसाधारण असे कार्यकर्ते होतो. शंभूराज देसाई यांनी मात्र बघा तळ्यात मळ्यात केलंय. ते म्हणाले, हे अतिशय खळबळजनक विधान आहे, त्यांच्या मृत्यूबद्दल अशी काही गोष्ट आतापर्यंत बाहेर आली नसेल तर ते गंभीर आहे. रामदास कदम हे शिवसेनेचे त्यावेळचे मातोश्रीच्या अंतर्गत वर्तुळातले महत्वाचे नेते होते. ते ज्या अर्थी बोलतायत त्यात 100% तथ्य आहे, यात खोलवर जाणं आवश्यक आहे.
नीलमताई गोरे म्हणाल्या, मातोश्रीच्या भिंतीच्या आत काय काय घडतं यावर यापूर्वी कधीही चर्चा होत नव्हती. बाळासाहेबांच्या मृत्यूच्या वेळेला आम्ही धक्क्यामध्ये होतो, पण रामदास कदम यांनी जे विधान केले ते फार गांभीर्याने घ्यायला हवं. त्यात अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. त्यांच्याबद्दल अशा गोष्टी घडल्या असतील तर ते वेदनादायी आहे. रामदास कदम ज्येष्ठ नेते आहेत, तेच हे सगळं सांगत असतील तर त्यात तथ्य असेल. याबाबत एकनाथ शिंदे त्यांना योग्य वाटेल ते करतील. आता बघा, या नीलमताईच्या नंतर शिंदे गटाचे दुसरे नेते प्रताप सरनाईक ते म्हणतात, रामदास कदम यांचं विधान गांभीर्याने घ्यायला हवं. ते बाळासाहेब ठाकरेंचे अतिशय जवळचे आणि जुने सहकारी होते. जवळपास 50हून जास्त वर्ष त्यांच्या बाळासाहेबांसोबत गेलेले, त्यामुळं त्यांनी केलेल्या विधानात काहीतरी तथ्य असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं त्याची चौकशी उपमुख्यमंत्र्यांनी करावी. एकनाथ शिंदे यांचे डॉक्टर असलेले चिरंजीव खासदार श्रीकांत शिंदे, अहो त्यांनी जर म्हटलं शिवसेनेच्या स्थापनेपासून रामदास कदम काम करतात, ते जे बोलतात ते गांभीर्याने घेतलं पाहिजे. बस, एकंदर सगळ्यांच्या प्रतिक्रियाचा असाच सूर आणि तशीच दिशा. अहो बघा, एवढी मोठी घटना घडली असेल तर ते फक्त रामदास कदम यांनाच माहीत असतं आणि बाकीच्या कोणाच्याही साधं कानावरही कधी गेलेलं नसतं. अहो हे जरा विचार करण्यासारखं नाही का हो? बरं, या रामदास कदम यांनी सुद्धा हे काही ठामपणे नाही सांगितलं, पुरावे वगैरे तर गोष्टी सोडूनच द्या हो. मला कुणीतरी सांगितलं, मी कुठून तरी ऐकलं असं असतं. हो, मग या सांगितलं ऐकलं अशा गोष्टीवर किती विश्वास ठेवता येईल आणि कोण विश्वास ठेवेल हो? तेही तुम्ही 12-13 वर्षानंतर बोललायत रामदास भाई. मित्रांनो, रामदास कदम यांच्या या दाव्यामध्ये किती सत्य किती तथ्य असेल असं तुम्हाला वाटतं जरूर सांगा. आणि जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, अर्थात याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर. धन्यवाद, पुन्हा भेटू, नमस्कार.